लाडक्या बहिणींना खुशखबर. तर हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात मित्रांनो तुम्ही? I hope की तुम्ही मस्त असाल, मजेत असाल आणि माझे व्हिडिओ पाहत असाल. मी देखील नेहमीप्रमाणे मस्त आहे, मजेत आहे आणि तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तर चौदा कोटींची तरतूद लाडक्या बहिणींसाठी, लाडकीसाठी मोठी तरतूद. नागपूरमध्ये अजितदादा पवार काय म्हणाले, लेटेस्ट अपडेट काय आहे लाडक्या बहिणींसाठी, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, मध्ये स्किप करू नका. व्हिडिओ जास्त मोठा नाहीये, छोटाच आहे, शॉर्टकट आहे, पण ह्या छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप मोठी माहिती देणार आहे मी. तर माझ्या माता भगिनींनो, हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लगेच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि परिवारवाल्यांना शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती, ही महत्त्वाची अपडेट त्यांना देखील मिळेल. तर वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. लाडकी बहीण योजना पुढील पाच वर्ष चालणार आहे, कोणतेही निकष बदलणार नाही. जशी ही योजना पूर्वी चालत होती तशीच चालू राहणार आहे आणि या लाडकी बहीण योजनेमुळेच इतक्या मोठ्या संख्येने आमदार निवडून आलेले आहेत, असे अजितदादा पवार यांनी सांगितले. तर डिसेंबरचा जो हप्ता आहे, सहावा जो हप्ता आहे, तो आम्ही ह्याच महिन्यात देणार आहोत, हे देखील अजितदादा पवार यांनी सांगितलेले आहे. काही खर्च हे आपल्याला करावेच लागतात, ते टाळणे शक्य नसते, असे मत अजितदादा पवार यांनी व्यक्त केले. लाडकी बहीण योजना पुढे चालू राहण्यासाठी तीनही पक्ष प्रामाणिकपणे प्रयत्न करतील, अशी देखील हमी अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. ही योजना बंद होणार नाही, तसेच पात्रता आणि निकषात देखील बदल होणार नाही, असे देखील त्यांनी सांगितले. आता बहिणींना प्रश्न पडला असेल की डिसेंबरचा हप्ता केव्हा मिळणार, तर बहिणींना काळजी करायची गरज नाहीये. हा सहावा हप्ता डिसेंबरमध्येच बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. तर आहे का नाही आनंदाची बातमी? आनंदाची बातमी दिली आहे तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. येता व्हिडिओ बघता निघून जाता. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे एक व्हिडिओ बनवण्यासाठी किती मेहनत करावी लागते, स्क्रिप्ट बनवावी लागते, व्हिडिओ बनवावा लागतो, एडिटिंग करावी लागते, थंबनेल बनवावा लागतो, त्यानंतर हा व्हिडिओ आम्ही अपलोड करतो. तर मित्रांनो, खूप मेहनत लागते. तर माझ्या या मेहनतीसाठी एक लाईक आणि एक सबस्क्राईब तर तुम्ही केलंच पाहिजे. तर येत्या दोन ते चार दिवसात पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे आणि जे काही सोशल मीडियावर योजनेचे निकष, पात्रता बदलणार असे सांगण्यात येत आहे, तर महिला व बालकल्याण विभागामार्फत असे स्पष्ट करण्यात आले की या योजनेच्या निकषांमध्ये कोणतेही बदल होणार नाही. ज्या बहिणींचे पैसे थकीत आहेत, ज्यांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरलेला आहे, ज्यांना एकही रुपया मिळाला नाही, अशा बहिणींचे एकूण सहा हप्त्याचे पैसे या डिसेंबरमध्येच क्लिअर होणार आहेत. म्हणजे ज्या बहिणींना आता एकही रुपया मिळाला नाहीये त्यांचे देखील पैसे एकत्र त्यांच्या खात्यात याच डिसेंबर महिन्यात पोहोचणार आहे. पैसे त्यांच्या खात्यावर जमा होणार आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? काय म्हणणं आहे अजितदादा पवार यांच्या वक्तव्याबाबत, तुमचं काय प्रतिक्रिया आहेत या व्हिडिओच्या बाबत, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर सांगितलं का नाही, छोट्याशा व्हिडिओमध्ये खूप मोठी माहिती. तर आता ह्या डिसेंबरमध्येच आपल्याला पूर्ण म्हणजे ज्यांचे पाच हप्त्याचे पैसे बाकी आहेत जुलै ते नोव्हेंबर आणि प्लस हा सहावा डिसेंबर, ते एकत्रच ह्याच महिन्यात दोन ते चार दिवसामध्ये बहिणींच्या खात्यात जमा होणार आहेत. तर मग आता काळजी करायची गरज नाहीये. आणि ज्या बहिणींना साडेसात हजार रुपये आतापर्यंत मिळाले त्यांचे डिसेंबरचा हप्ता देखील याच महिन्यामध्ये या दोन चार दिवसातच त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर हीच आहे ती आनंदाची बातमी. तर चला मग, कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. जायच्या आधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असाच नवीन महत्त्वपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ घेऊन पुढच्या वेळेस. तोपर्यंत बाय आणि नमस्कार.